नमस्कार, आत्ता आपण आलो आहोत श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान येथे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील नीरा बारामती रोडवर नीरा बारामती रोडवर करंजीपूलपासून तीन किलोमीटर अंतरावर हे सोमेश्वर देवस्थान चिंचे झाडामध्ये बसलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर असेल, तुमचं भुलेश्वर असेल, बनेश्वर असेल, त्याचप्रमाणे सोमेश्वर देवस्थान सुद्धा एक स्वयंभू लिंगाचं ठाण आहे. वर्षभर या ठिकाणी गर्दी असते, पण मात्र श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भाविकांची भरपूर गर्दी होते. तर श्रावण महिना आता सध्या सुरू आहे आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही भाविकांची गर्दी आहे. आता आपल्या समवेत आहेत सोमेश्वर देवस्थानचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत हे आणि मंदिराचे पुजारी आहेत विनोद भांडवलकर. आता आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की ह्या सोमेश्वर देवस्थानचं काय वैशिष्ट्य आहे, स्वयंभू जे लिंगाचं इथं ठाण आहे, हे ठाण कसं आलं, सती मालूबाईची जी आख्यायिका सांगितली जाते, सोरटीचे सोमनाथ गुजरातमधून या ठिकाणी येतात, हे सर्व आख्यायिका आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्या समवेत आहेत भांडवलकर साहेब.
नमस्कार.
काय सांगचाल ह्या मंदिराचं काय आख्यायिका सांगितली जाते? जुन्या काळापासून म्हणजे जे आहे द्वापर युगापासून सती मालूबाई या ठिकाणी येते बाबा, वाळूची पिंड तयार करून वाड्यामध्ये पूजा करते, सोरटी सोमनाथ गुजरातवरून या ठिकाणी प्रकट होतात, याबद्दल काय सांगचाल?
या जय सोमनाथ या मंदिराला जी आख्यायिका लाभलेली ती द्वापार युगातली. द्वापार युगामध्ये हे करंजे गाव जे होते, हे करंजे गावात हे गवळ्यांचं अधिष्ठान होतं आणि त्या गवळ्यांच्यामध्ये माधू गवळी यांचं कुटुंब राहत होतं. माधू गवळ्यांची पत्नी सती मालूबाई, मालूबाईंच्या पोटी मुलबाळ नव्हतं. मग एक शिवयोगी साधू फिरत फिरत गावामध्ये येतो. आल्यानंतर माधू गवळ्यांचे वडील त्यांना साधूंना शिवयोग्याला घरी घेऊन येतात. त्यांची पूजा अर्चा वगैरे केल्यानंतर त्यांना भोजन देतात आणि साधू तृप्त झाल्यानंतर ते त्यांची व्यथा त्या साधू पुढे मांडतात की आमच्या सुनेच्या पोटी मुलबाळ नाही, काहीतरी तुम्ही उपाय सांगा. आता सगळं झाल्यानंतर तो साधू तृप्त होतो. साधू म्हणतो, मी आता तीर्थयात्रा करत फिरत फिरत आलेलो आहे, मी सोरटी सोमनाथाची तीर्थयात्रा करत आलो. सोरटी सोमनाथाचा महिमा आगाध आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी जे आद्य आहे, पहिलं ज्योतिर्लिंग मानलं जातं, जे चंद्राला शाप दिल्यामुळं चंद्राचा उशाप करण्यासाठी भगवान शंकराने मालूबाईंनी सोरटी सोमनाथाची सेवा करावी आणि ती सेवा केल्यानंतर सोरटी सोमनाथ त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करील असं त्या शिवयोग्यांनी सांगितल्यानंतर शिवयोगी मालूबाईंना एक व्रत करायला सांगतो की रात्रीचं ओढ्याला जायचं, वाळूचं शिवलिंग बनवायचं आणि त्याची सोमनाथ अशी पूजा करायची.
कार्यालय हे गण छोटे छोटे मंदिर
अशी पूजा केल्यानंतर तो सोमनाथ प्रसन्न होईल आणि तुझ्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता ते व्रत करत असताना हे एकांतात करायचं, रात्री ओढ्याला जायचं, वाळूचं शिवलिंग बनवायचं आणि त्याची पूजा करायची, हे कोणालाही कळून द्यायचं नाही असं सतीचं वाण घ्यायला सांगितलं. आणि तो वसा घेतल्यानंतर मालूबाईंनी शिवयोग्यांनी सांगितल्याप्रमाणे नित्यनेमाने रात्रीचं ओढ्याला जायचं, वाळूचं शिवलिंग बनवायचं, काही दूध असेल भाकरी असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याची सोमनाथ अशी पूजा करायची.
अशी बारा वर्षे सेवा केली. बारा वर्षे सेवा केल्यानंतर त्या वाळूच्या शिवलिंगातून ध्वनी निघाला, तुला आता इथं नाही, सोरटी सोमनाथला यायला लागेल. तर मालूबाई म्हटलं, भगवंता ही सेवा कशी करते तुम्हाला माहिती आहे, मी सोरटी सोमनाथला कशी येणार? म्हणजे मी तुला विमान पाठवेल आणि त्या विमानात बसायचं, क्षणार्धात तिथं पोचली जातील आणि त्याच विमानाने परत माघारी पाठवेल. तर अशी काही दिवस सेवा घेतल्यानंतर शेवटी तो परमेश्वर आहे, परीक्षा घ्यायचं ठरवतो आणि पतीच्या मनात संशय निर्माण करतो. मग पती दुसऱ्या दिवशी मालूबाईंना विचारतात माधव गवळी की तू रात्रीची कुठं जातीस? तर म्हटले ते शिवयोग्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सोमनाथाची पूजा करायला जाते. तर म्हटले कसला शंकर, कशाचं काय, तू काहीतरी चुकीचं वागतेस आणि मारहाण करतो. मारहाण केल्यानंतर तो म्हणतो अशी कबूल होत नाही, तर ह्याच्या पाठीमागे आता पाळत ठेवली पाहिजेत, आपण पाळत ठेवू म्हणजे हे सापडेल आपल्याला. मग दुसऱ्या दिवशी रात्रीचे तो झोपेचं सोंग घेतो माधव गवळी. मालूबाई पूजेला निघाल्यानंतर तो लपत छपत पाठीमागे जातो. ओढ्याला गेल्यानंतर मालूबाई वाळूचं शिवलिंग बनवते, त्याची सोमनाथ अशी पूजा चालू आहे. तेवढ्यात विमान येतं, विमानात बसतात, ओम नमः शिवायचा पंचाक्षरी मंत्र चालू आहे. मालूबाई ध्यानस्थ असतात आणि ते विमान उडणार तेवढ्यात माधव गवळी माचवा पकडतो आणि लोंबकळत सोरटी सोमनाथला जातो. क्षणार्धात ते विमान तिथं पोहोचल्यानंतर माधव गवळी एका बाजूला उडी मारून लपून बसतो. मालूबाई जे नित्यनियमाने सेवा करत असतात, जे दर्शन पूजा करत असतात, तर त्या दिवशी गाभारा बंद असतो, दरवाजा बंद असतो मंदिराचा. मालूबाई भगवंताला म्हणतात की देवा, एवढ्या दिवस तू माझी सेवा घेतली, आज का मंदिर बंद आहे, आज का दरवाजा बंद आहे? तर म्हटले तुझ्या पाठीमागे धरणार आलाय. इकडे तिकडे पाहतात मालूबाई, दुसरं काही कोणी दिसत नाही. तर म्हटले तू विश्वामित्रासारख्याची तपश्चर्या भंग केली, तिथे माझा पाड किती, त्याचं सोळा सहस्र वर्षे व्यर्थ घालवली ते रामबा पाठवून, मला तर कधी फसवशील, दरवाजा उघडा ना ते इथंच टक्कर देऊन प्राण सोडील. असं सांगितल्यानंतर मंदिर उघडलं जातं, मालूबाई सेवा करतात आणि त्याच विमानाने माघार येतात. जो माधव गवळी जो लपून बसलेला असतो तो तिथंच राहतो. आता दुसऱ्या दिवशी मुलगा कोणी दिसत नाही, त्याच्यामुळे मालूबाईचे सासू सासरे ननंद जावा सगळे मालूबाईला त्रास देतात की म्हणजे तू काहीतरी त्याचा घात केला. तर ह्या सगळ्या त्रासामध्ये स्वप्न दृष्टांत भगवंत देतात आणि सांगतात तू आता सोरटी सोमनाथला येऊ नको. काळी कपिला वांज गाय एका वारुळा उभी असेल आणि त्या वारुळातून मी निघून सर्परूपात निघेल आणि त्या गायला दूध पिल त्यावेळेस मला सोमनाथ असं ओळख. ह्या सगळ्या त्रासामध्ये मालूबाईंना स्वप्नाचा विसर पडतो, स्वप्न लक्षात राहत नाही. त्यांच्याकडे जो गुराखी असतो, गुरं राखणारा कोमण्या नावाचा, तो गुराखी सगळी गाई गुरं घेऊन नित्यनेमाने इथे येतो. आता जे स्वयंभू शिवलिंग आहे त्या ठिकाणी वारुळ असतं, त्या वारुळातून सर्परूपी सोमनाथ निघतात आणि त्या गायला दूध प्यायला लागतात. कपिला गाय असते, काळी कपिला वांज गाई, त्या वांज गाईला पाना फुटतो आणि भगवंत दूध प्यायला लागतात.
हा प्रकार काय त्या खोमण्याला माहिती नसतो. त्याला वाटलं गायीला सर्प चावतोय, आरडाओरडा केला. दुसरा काय गुराखी कुणी नव्हता शेजारी. हातात कुऱ्हाड होती, ती कुऱ्हाड त्या दिशेने फेकून मारली. फेकून मारल्याबरोबर ती मस्तकावर बसली सर्परूपी सोमनाथांच्या आणि रक्तस्राव होऊन सर्परूपी सोमनाथाची स्वारी त्या वारुळात गुप्त झाली.
कार्यालय हे छोटं छोटं मंदिर आहे.
झाला प्रकार तो सगळा घरी आल्यानंतर सांगतो, म्हणतो मालकीनबाई गायरानात एक भुजंग निघाला होता आणि तो गायला चावणार, तेवढ्यात मी कुऱ्हाड फेकून मारली आणि गायीचे प्राण वाचवले. मग मालूबाईंना स्वप्नाचा आठव होतो की बारा वर्षाची सेवा फळाला आली होती, भगवंत दर्शन द्यायला आलते, पण मी आभागीन, मला दर्शन घेता आलं नाही. भगवंतालाच कुऱ्हाडीचा घाव सोसायला लागला. आणि मग मालूबाई ते खोमण्याला शाप देतात की तू त्यांच्या मुखाचा दुधाचा घास काढलेला आहे, तुझे हातपाय जडून जातील. खोमण्या भयभीत होतो आणि या वारुळाजवळ येऊन क्षमा याचना मागतो, भगवंता तुम्ही या रूपात निघालाय, मला काय कल्पना, गायचे प्राण वाचवण्यासाठी माझ्याकडून ते कृत्य घडले. भगवंतानी पहिला वर त्याला दिला, म्हणजे माझं ज्या ज्या अवतारात ज्याने पहिलं दर्शन केले त्याचा मी उद्धार केलाय. तर मालूबाई म्हटले असला कसला भोळा तू, मी एवढ्या वर्ष सेवा केली माझं काय नाही, आणि त्यांनी कुऱ्हाड मारली तर त्याला वर देतोय. तर मालूबाईंना सांगितलं, म्हटले तू धनीन थोर आहेस, तुझ्यामुळे त्याचा उद्धार झाला, तुझ्यावर तर मी प्रसन्न आहे, तुला आता काय पाहिजे ते माग. म्हटलं आता मला कशाची भगवंता मुलाबाळाची कशाची अपेक्षा नाही, तुम्ही माझ्यासाठी इथं आला, सगळे इकडचे लोक काय सोरटी सोमनाथला जाऊ शकत नाही, इथंच कायम वास्तव्य करावं. मग भगवंतांनी सांगितलं हे वारू उकरा माझं स्वयंभूलिंग सापडेल आणि खोमण्याने मारलेला कुऱ्हाडीचा घाव मी अभिमानाने भोसले. हा झाला सगळा इथला प्रकार. ह्याचा पूर्वार्ध जो पती सोरटी सोमनाथ मध्ये राहिलेला होतो तो दुसऱ्या दिवशी सगळे मंदिराचे कोपरे वगैरे सगळीकडे पाहतो, मालूबाई कुठं पत्नी दिसत नाही. मग तिकडून मजल दर मजल करत तिथून चालत निघतो. येताना रस्त्यात जंगल आहे, गिर अभयारण्य, पायात काटे सराटे रुततात, खायला काय नाही, भुकेने व्याकुळ झालाय, प्या-, पाणी प्यायला नाही, या सगळ्या त्रासामध्ये त्याचे हाल होत चाललेले आहेत. मग पार्वती माता शंकराला म्हणतात की याच्या पत्नीची एवढी सेवा घेतली भगवंता, थोडंसं पुण्य त्याच्या पदरात टाका, त्याला कमीत कमी रस्ता तरी दिसू द्या.
कार्यालय हे छोटं छोटं मंदिर आहे.
मग ब-, भस्माची मुठी टाकल्यानंतर त्याला रस्ता सापडतो आणि तिथून इथं यायला करंजाला यायला त्यांना साठ दिवस लागतात. म्हणजे दोन महिन्यामध्ये माधुगवळी इथे येतो. इथं आल्यानंतर तो सगळ्या गावकऱ्यांना सगळ्यांना गोळा करतो आणि मग सगळी सत्यकथा सांगतो की खरंच प-, पवित्र आहे, हिच्यामुळे मला सोरटी सोमनाथला जाण्याचा योग आला. आणि मग मालूबाई पूजेवरून आलेले असतात, मग सांगतात की भगवंतानी सांगितलं हे वारू उकरा, माझं स्वयंभूलिंग सापडत. मग त्या काळी द्वापार युगामध्ये त्या सगळ्या गवळी लोकांनी हे वारू उकरलं, स्वयंभूलिंग सापडलं, लिंगावर तसाच कुऱ्हाडीची खूणच, द्वादश रतीचे तेज दिसे. म्हणजे भगवंताच्या म्हणण्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे बारा ज्योतिर्लिंगात जे जसं द्वादश रतीचं तेज तसं ते तेज या शिवलिंगाचं स्वयंभू शिवलिंगाचं आहे. आणि मग द्वापार युगामध्ये केली लहान साधी बांधणी, त्या लोकात गवळी लोकांनी त्या काळात हे मंदिर उभं केलं. मंदिर केलेलं असताना हे जुने मंदिर जे होते ते पाच टप्प्यात होतं. मुख्य गाभारा, त्याच्या पुढे सभा मंडप, सभा मंडपाच्या पुढे नंदी मंडप, कासव मंडप, असं चार पाच टप्प्यात ते हेमाडपंथी जुनं मंदिर होतं. त्याच्यानंतर दोन हजार तीन ला जीर्णोद्धार झाला आणि मालुबाई सगळं मंदिर पूर्ण झालं. शिवालय बांधले द्वापारात, मग देवशांती करून मालाई गुप्त झाली. मालाई जिथे गुप्त झाली तिथे मूर्ती स्थापली. म्हणजे मालुबाई जिथे गुप्त झाल्या त्या ठिकाणी मूर्ती स्थापली. ते आजही भाविकांना मालुबाईंची स्वयंभू मूर्ती पाहायला मिळते. आणि मालुबाईंची प्राणज्योत ह्या शिवलिंगात मावली गेली. त्याच्यानंतर माधुगावळ्यांनी सेवा केली. माधुगावळ्यांनी सेवा केल्यानंतर भगवंताच्या कृपेने गवळी कुळाचा संपूर्ण कुळाचा उद्धार झाला. हे अशी ही पुण्यपावन कथा आहे. आणि ज्या सर्परूपात सर्परूपी सोमनाथ निघाले होते तो श्रावणातला शेवटचा सोमवार होता. मालुबाईंच्या वराप्रमाणे आज तागायत भगवंत सर्परूपात इथं दर्शन देतात. त्यांच्या मस्तकी तशीच खूण असते.
कार्यालय हे गण गणपती मंदिर.
लहान थोर अंगावर घेती आनंदे क्रीडती. म्हणजे भगवंताची मूर्ती सर्परूपी सोमनाथाची स्वारी आता काही नियमावलीमुळे ते आता हातात वगैरे घेत नाही, तर पूर्वी हातात घेत होते, अंगावर वगैरे घेऊन त्यांना आनंदाने खेळवत होते. अशी ही सगळी पवित्र कथा त्या सोमेश्वराची. आणि जो खोमणेत ज्यांनी कुऱ्हाड मारली त्या खोमण्यांना देव भेटायला शेवटच्या सोमवारी मोठी यात्रा असते. तर स्वतः देव पालखीत बसून त्या खोमण्यांना भेटायला जातात आणि त्यानंतर ते खोमणे मंडळी शेला पागोटा देवाला वाहतात आणि ते पालखी मूळ मंदिरात घेऊन येतात. म्हणजे एकमेव असं ठिकाण आहे की जिथं ज्याने कुऱ्हाड मारली भगवंताला त्यांच्या वंशजांना तो मान आज तागायत चालू आणि देव स्वतः भेटायला जातात. अशी ही पुण्यपावन श्री सोमेश्वराची कथा आहे.
सोमेश्वर देवस्थान जे आहे त्या ठिकाणी अशी एक विहीर आहे, म्हणजे जग म्हणतात ना, जग किती पुढं गेलं तरी लोक लोकांचा देवावरचा विश्वास अजूनही कमी झाला नाही. आता आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो, ह्या पाठीमागं ही तीर्थाची विहीर आहे आणि ह्याच विहिरीला खऱ्या खोट्याची विहीर असं सुद्धा ठिकाणी म्हटलं जातं. या ठिकाणी अजूनही लोक खऱ्या खोट्याच्या शपथा घेतात. कोणी चोरी केली, कोणीला खोटं बोललं तर या ठिकाणी आणलं जातं आणि ज्यांनी ही खोटं बोललं असेल तो ते कबूल करतो किंवा ज्यांनी चोरी केली असेल तो ते कबूल करतो. तर आता आपल्या समोर आहेत विनोद मांडवकर पुजारी, काय सांगताल या विहिरी संदर्भात?
त्या विहिरीचं जे आहे ते सोमनाथ महात्म्याची पोथी जी सोमेश्वराचे भक्त आबाजी पाटील आंबवड्याचे पवार पाटील त्यांना स्वप्नात दृष्टांत दिल्यानंतर ते सगळे दृष्टांत त्यांनी उतरवले, लिहिले. आणि गोंदवलेकर महाराज होते, गोंदवलेकर महाराजांना त्यांनी ते सगळं सांगितलं की महाराज मला असे असे स्वप्न दृष्टांत पडलेले आहेत आणि त्यानुसार मी लिखाण केलेले. मग गोंदवलेकर महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला की सदर याची सोमनाथ महात्म्य म्हणून तुम्ही पोथी करा आणि ती पोथी लोकांच्या म्हणजे उपयोगी पडेल. मग त्या सोमनाथ महात्म्यावर सतीचा वाण हा पिक्चर त्या काळी निघाला आणि तो मराठी चित्रपट त्या काळी भरपूर गाजला. त्याची सगळी संपूर्ण आख्यायिका आहे आणि त्या सोमनाथ महात्म्यामध्येच त्याचा उल्लेख आहे. बारवानी डबडबती एकीस तीर्थनाव देते एक जगोपचारी असे, म्हणजे ही तीर्थाची विहीर ज्याला खऱ्या खोट्याची विहीर म्हटलं जातं आणि जी बाहेरची आहे ती आंघो आंघोळीची, ती जगोपचारी म्हणजे बाकीचं पाणी वगैरे वापरलं जातं. हे पाणी फक्त देवपूजेला वापरलं जातं म्हणून याला दिलं जातं. ह्याच्यात आता पाणी भरपूर आहे, साधारण एक चार पाच फुटावर तो दगडी कठड आहे, त्याला खऱ्या खोट्याची विहीर मानतात. जया जेथे तीर्थनाव तेथे नाथांचे सेवे, कोणी न करती स्नान अधिक व्यवसाय, म्हणजे ह्याच्यात आंघोळ वगैरे केली जात नाही या विहिरीमध्ये, ती तीर्थाची विहीर म्हणून मानले जाते. आणि ह्याला एक दगडी कठड आहे दीड फुटाचा, ते संपूर्ण विहिरीला आहे. त्या बाहेरच्या विहिरीमध्ये आंघोळीच्या विहिरीमध्ये आंघोळ करून ओल्या पडदनी गडवा घेऊन या विहिरीमध्ये उतरलं जातं. आणि पुढं समोर मध्यभागी भुजंगाची मूर्ती, शेषाची मूर्ती, तर त्या शेषाला गडव्याने पाणी घालून त्याच्यावर फण्यावर हात ठेवून शपथविधी घेतला जातो. ज्याच्या अंगी गुन्हा आहे, जो चोर आहे तो त्याला ह्या सगळ्या कठड्यावर सर्प दिसतात, भगवंत सर्परूपात दिसतात, तो आरडाओरडा करतो आणि कबूल होतो. ते पूर्वीपासून चालत आलेली पद्धत आहे, आज तागायत ती चालू. एकतर जो गुन्हेगार आहे, ज्याच्या अंगी दोष आहे, तो तिथपर्यंत जायची भूमिका पार पाडत नाही. भगवंत त्याला अगोदरच योग्य ती भूमिका त्याच्या कळवतात आणि तो वरतीच कबूल होतो, इथपर्यंत जात नाही कोणी. आणि जरी गेला तरी त्याला चानक्षा त्याला प्रचिती मिळाल्याशिवाय राहत नाही. अशी ही तीर्थाची विहीर खऱ्या खोटीची विहीर म्हणून संबोधलं जातं.